गुरुवारी या पाचपैकी एक उपाय करा, रात्रंदिवस कुटुंबाची प्रगती होत राहील. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाईल. पैशानं पैशांसंबंधित अडचणी दूर होतील. लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर राहील. यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतेही पूजापाठ, व्रतवैकल्ये अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. याने काय होईल, आपल्याकडून एक छोटीशी सेवा घडेल. हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरु गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडी अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा, मुलं आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. घरात सुख समृद्धी निर्माण होते. नंबर एक, यातील पहिला उपाय म्हणजे यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदूळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे मैत्रिणींनो. यामुळे काय होतं तर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत ते आपल्याला हळूहळू कमी होताना दिसून येतात. नंबर दोन, दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जेवणामध्ये पिवळ्या पदार्थाचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी असतील, संत्री असतील, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या पदार्थाचे आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्यांचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान तुम्ही करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. तिसरा उपाय तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ एक चमचाभर घेतला तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून याचे पीठ तुम्हाला मळून घ्यायचे आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याचे डाळीचे मिश्रण, म्हणजे आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला जर माहितीच आहे की गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्यांचे खूपच असे पुण्य फळ आपल्याला प्राप्त होते. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्या आपला आता चांगले बदल घडू लागलेत आहेत. तसेच ज्याचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होते मदत होईल. विवाह योग लवकर जुळून येईल. नंबर चार, चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मा मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता.
नंबर पाच, पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुम्हाला घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच असते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून असे पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण हे सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरील वरती करू शकता. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करून देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहेत ते गुरुवारच्या दिवशी नक्की आवर्जून करा. सर्वच उपाय केले पाहिजेत असे काही नाही. जे उपाय तुम्हाला शक्य आहेत तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपायांपैकी आत्ता जे काही उपाय उपाय सांगितले आहेत त्यापैकी कोणताही उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच ते सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. तरीही तुम्हाला सर्वच उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितलेला आहे पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, तर यामुळे मुक्या जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचे पुण्य पदरात पडेल.
आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतींचे प्रगती होईल. या सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनीही केल्या तरीसुद्धा काहीही हरकत नाही. जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनेलवरती नवीन असाल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.